नंबर 1 बिंदू. बिंदू सुईच्या टोका एवढ्या टिंबाला बिंदू असे म्हणतात. लहानसा ठिपका म्हणजे बिंदू. बिंदू याचे वाचन बिंदू पी, बिंदू ए, बिंदू एस, बिंदू एम असे करतात. त्यानंतर आपण पाहणार रेषा. रेषा दोन्ही दिशांनी अमर्याद वाढते. याचे वाचन रेषा एल किंवा रेषा एल एम असे करतात. त्याचप्रमाणे खाली रेषा टी, रेषा क्यू किंवा क्यू सी.
रेषा दाखव त्यांना, दिसू दे. हा.
त्याचप्रमाणे खाली रेषा के. त्यानंतर आपण पाहणार आहोत रेषाखंड. रेषाखंड हा आहे. रेषाखंडाला एक अंत्यबिंदू असते.
किती अंकबिंदू आहेत?
दोन.
मग एक कसा म्हणालीस?
रेषाखंडाला दोन अंत्यबिंदू असतात. त्याचे वाचन रेषाखंड ए बी किंवा बी ए असे करतात. त्याचप्रमाणे खाली रेषाखंड क्यू पी असे करतात. त्याचप्रमाणे खाली रेषाखंड एस टी किंवा टी एस असे करतात. त्यानंतर पाहणार आहोत किरण. किरणची एक बाजू अमर्याद वाढते.
म्हणून एका दिशेला बाण आहे बघा.
एका आरंभ बिंदूपासून सुरुवात होते.
हा.
किरणाची सुरुवात आरंभ बिंदूपासून, किरण याचे वाचन आरंभ बिंदूपासूनच करतात. याचे वाचन किरण पी क्यू, त्याचप्रमाणे ए बी, किरण एक्स झेड, किरण एम एन. कोन. एका बिंदूतून दोन किरण निघाल्यास तयार होणारा कोन तयार होतो. कोन झाडाच्या प्रत्येक फांदीमध्ये कोन तयार होतो.
हाताचाही दाखव.
हाताच्या कोपऱ्यापासून एक सुद्धा कोन तयार होतो. आपल्या बोटांपासून सुद्धा कोन तयार होतो. त्याचप्रमाणे आपण कोनाचे 7 प्रकार पाहणार आहोत. पहिला आहे शून्य कोन. शून्य अंश मापाच्या कोनाला शून्य कोन असे म्हणतात.
दाखव त्याच्यावरून शून्य कोन.
आता बघा सगळे शून्य कोन.
शून्य अंश मापाच्या कोनाला शून्य कोन असे म्हणतात. त्यानंतर आपण पाहणार आहोत लघुकोन. 0 अंशापेक्षा जास्त, 90 अंशापेक्षा कमी मापाच्या कोनाला लघुकोन असे म्हणतात. याचे वाचन मापकोन ए बी सी बरोबर 30 अंश, मापकोन पी क्यू आर बरोबर 41 अंश, मापकोन एक्स वाय झेड बरोबर 40 अंश.
त्याच्यावर दाखव लघुकोन.
एक हा लघुकोनच आहे.
एक अंश.
एक अंश.
एक अंश माप असलं तरी सुद्धा तो लघुकोन आहे.
त्याचप्रमाणे 20, 30, 40, 50, 60, 70,
तूच बघायलीस, यांना दाखव ना असं. हा, काळ्या भागात तयार झालेला कोन बरं.
70, 80. काळा भागात झालेला तयार लघुकोन आहे.
89 अंशाचा किती कोण अंशाचा कोन कोणता आहे?
लघुकोन.
आणि 90 अंशाचा हे सांगायला लागलं.
काटकोन. त्यानंतर काटकोन. 90 अंश मापाच्या कोनाला काटकोन असे म्हणतात.
त्याचं माप किती असतं? फक्त 90 म्हणजे 90च असतं. 91 असेल तर तो काटकोन होणार नाही. 89 असेल तरी सुद्धा तो काटकोन होणार नाही. त्याचं माप फिक्स आहे. किती?
90.
हा.
याचे वाचन माप कोन ABC बरोबर 90 अंश.
रुद्रा, ती खिडकी बंद कर.
पुढचा घे. 90 दाखव तिथं. हा 90 अंशाचा कोन, काळा भाग हा.
90 कोन.
सगळ्यांना सांग, 90 अंशाचा कोन काटकोन असतो.
90 अंशाचा कोन काटकोन असतो.
पुढचा प्रकार.
त्यानंतर विशाल कोन. 90 अंशापेक्षा जास्त, 180 अंशापेक्षा कमी मापाच्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात. याचे वाचन AB माप कोन ABC बरोबर 130 अंश, माप कोन PQR बरोबर 120 अंश.
ते दाखव. ते दाखव आता. विशाल कोन कुठून सुरू झालाय? 90च्या पुढं दाखव.
90, 91 हा सुद्धा विशाल कोन आहे. त्याचप्रमाणे 100, 110, 130, 120,
वर धर तू, वर वर, तू वरी धर, वर धर त्या वरच्या ह्याला.
115.
हा हा, तसं दाखव आता ते वर.
130, 140, 150,
अरे, मध्ये 43 44 घे.
हा, मध्ये आहेत.
43, 44, 45, एक 79 पर्यंत.
हा, असं कुठपर्यंत आहे? 179 पर्यंत.
आणि दाखव सरळ असं दाखव.
79 पर्यंत हा विशाल कोन आहे. आता दुसरा पुढचा प्रकार.
त्यानंतर सरळ कोन. 180 मापाच्या कोनाला सरळ कोन असे म्हणतात. हा आहे सरळ कोन.
जे वर्तुळाचे दोन अर्धे भाग सरळ व्यास होतोय की नाही, तिथं व्यास तयार होतोय, तिथं 180 अंशाचा कोन असतो.
याचे माप.
कोणता कोन? त्याचं नाव काय?
सरळ कोन.
हा, पुढं घे आता सरळ कोनाच्या पुढचा.
त्यानंतर प्रविशाल कोन. 180 अंशापेक्षा जास्त, 360 अंशापेक्षा कमी मापाच्या कोनाला प्रविशाल कोन असे म्हणतात. याचे वाचन माप कोन MNP बरोबर 315 अंश. त्यानंतर माप कोन ABC बरोबर 250 अंश.
हा, इकडे बघा आता प्रविशाल कोन दाखवायले मी तुम्हाला. हा जो काळा भाग आहे, हा कोन हा इथून सुरू झाला इथपर्यंतचा, हा प्रविशाल कोन आहे.
180 अंशापेक्षा जास्त आणि 3
180 पेक्षा हे 180 अंशाचं म्हणजे सरळ होता असा, आणि त्याच्यापेक्षा जो मोठा झाला हा काळा भाग तो कोणता कोन आहे?
प्रवेश.
प्रविशाल कोन आहे. कोणता? प्रविशाल. हा सुद्धा प्रविशाल कोनच आहे. हा सुद्धा कोणता कोन आहे? प्रविशाल कोन आहे. आता पूर्ण कोन.
त्यानंतर पूर्ण कोन. 360 मापाच्या कोनाला पूर्ण कोन असे म्हणतात. म्हणजेच वर्तुळाचे माप सुद्धा 360 अंशच असते.
आता 360 अंशाचा कोन कधी तयार होतो बघा आता. हा, आता तयार झाला 360 अंशाचा कोन. दिसला? हा 360 अंशाचा कोन म्हणजेच एक वर्तुळ. वर्तुळाचं माप किती असतं मग? 360 अंश असतं, नुसतं 360 नसतं. हा. झालं तुझं आता?